नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्व स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण जर्मलचे काळे झालेले भांडे कसे स्वच्छ करायचे. इथे मी ही साबण घेतलेली आहे जर्मलचे भांडे घासायला. तर ही करदुडे सुई दोरा घेऊन बसणारी माणसं असतात ना, त्यांच्याजवळ भेटते. तर मी ह्या साबणीनेच तुम्हाला जर्मलचे भांडे स्वच्छ कसे करायचे ते सांगणार आहे, स्वच्छ काढून दाखवणार आहे. तर बघा, हे बघा, इथे काटा काटाने तुम्हाला हे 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 बघा, काटा काटाने काळी झालेली कढई दिसते ना, ते पूर्ण मी काटा काटाचं काळंसुद्धा तुम्हाला मी काढून दाखवते. थोडंसं पाणी घेऊया. तुम्ही ह्या साबणीचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की आणून घ्या, आणून अनुभव घ्यायला नक्की बघा, कारण तुम्हीसुद्धा म्हणताल हा व्हिडिओ तुम्ही टाकल्याबद्दल तुमची आभारी आहे आणि धन्यवाद, कमी कष्ट झाले आमचे असे पण म्हणताल तुम्ही. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज नातेवाईकांना मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. हे बघा, हे बघा, तुम्हाला धुवायच्या आधीच मी दाखवत आहे. बघा, कडीकडीने किती काळं होतं, खूप कडीकडीने काळं होतं ते निघले. आणि तुम्ही एकदा ट्राय करा, मी तुम्हाला धुवून पण दाखवते किती स्वच्छ निघाली ते.
हे बघा कशी मस्त अशी चमचम चमकायली. बघा कढई अगोदर किती कढी नाही, असं सगळं असं काळं काळंझर होतं, ते पूर्ण असं पांढरं शुभ्र निघालं. तुम्ही नक्की आणा आणि अनुभव शेअर करा माझ्याशी. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.